जे रेग्युलर टाकीतो ना आपण लाईव्ह, रेग्युलर व्हिडिओ टाकीतो ना, दोन तीन टाकीतो ना, तेवढे तेवढे टाकून लाईव्ह दोन चार लाईव्ह तर घ्यायचे आज रोजचे आता याच्यावर Typical farmer.
ओके, झाली माझी लाईव्ह चालू.
त्याचं बेनिफिट येऊ नाही येऊ. डाटा लागणार आता जास्त डाटा टाकणार ना, पण रीच चांगली पाच सहा लाख होस तर डा धक्का नाही करायला लागत आता लाईव्हची. घेत राह फक्त लाईव्ह.
चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. जे आले त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
मोबाईल नाही बाद बसता डाटा उडासाठी आता रिकामा दुसरा दुसरा पायसाठी.
ओके, बरं, लाईव्ह चालू आहे ना, मग आवाज बंद नाही केला मी. तुम्ही मला लाईव्ह चालू.
समजत नाही ना तुला सांगितलेलं, त्याच्यामुळं.
आता मी आवाज चालू केलेला आहे. आता लाईव्ह आणला तुम्ही मला, मी पण लोकांना दाखवते लाईव्ह मध्ये. तुम्ही आतापर्यंत फक्त नवरा बायको कॉमेडी जोक्स बघितले असन, पण लाईव्ह भांडण तुम्हाला आज बघायला मिळेल. चला, स्वागत आहे सर्वांचं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप गरमी आहे शेतामध्ये. आम्ही वैरण नेण्यासाठी आलो होतो. तसं तर ऊन कमी पडलेलं आहे, पण गरमी एवढी आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा. कोणी लाईक, कोण कोण लाईक केले. एकदम मजेत आहे टॉपर दादा, तुम्ही कशा आहात? स्वागत आहे तुमचं. नवरात्रीच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. हे बघा, असं काम चालू आहे आमचं आता. हे बघा, वैरण घेऊन चाललोय गाईसाठी. वैरण न्यायला आले तर खूप गरमी व्हायला लागली. म्हटलं चला थोडा वेळ झाडाखाली बसू निवांत. कृष्णामुळे हो का? कृष्णामुळे आहे का? ओळखलं नाही मी. चॅनल आहे का तुमचं पण? संजय दादा आहे, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण संजय दादा? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वाती, हाय स्वातीताई, स्वागत आहे तुमचं पण. झालं का जेवण वगैरे? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी आपले उखाण्याचे व्हिडिओ नक्की बघा. रोज तुम्हाला नऊ दिवस नऊ कलरचे आणि नैवेद्याचे उखाणे ऐकायला मिळतील, तर त्यासाठी नक्की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता लवकरच पंधरा तारखेनंतर तुम्हाला केदारनाथचं डायरेक्ट डायरेक्ट दर्शन होणार आहे माझ्या चॅनलवर, कारण मी जात आहे पंधरा तारखेला केदारनाथ यात्रेला. चला, हां, गाईला वैरण न्यायला का असं काहीतरी टाकलेलं आहे.
काय टायटल टाकेल तो?
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
पब्लिक आली, जॉईन झाली का त्याला?
का कमेंट आले ना? सांगा एक गोष्ट गुलाब दादा, एक गोष्ट सांगा, एक गोष्ट. गोष्ट भरपूर आहे ना आपण आपल्या चॅनलवर टाकलेल्या, तर बघा ना तुम्ही. गुलाब दादा, गोष्टी गोष्टीचा खजानाच आहे माझ्या चॅनलवर, विचारूच नका एवढ्या गोष्टी आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आहे आणि radhikabhavar या चॅनलवर तर लॉंग व्हिडिओमध्ये सुद्धा टाकले आहे. गोष्टीची भजन, गवळणी, अभंग, मोटिवेशन व्हिडिओ याचा खजानाच आहे माझ्या चॅनलवर. माशाल thank you. गाय किती आहे? त्रिवेणी ताई एकच गाय आहे, एकच आहे गाय. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ईस्ट वेस्ट आमच्या ताईसाहेब the best. हो का? Okay okay, thank you. माहीत आहे, माहीत आहे ना. कुठून आहात? मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. आता लवकरच मी अजून गोष्ट टाकणार आहे, एक मोठी टाकणार आहे लॉंग व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्येच बघा, कारण लाईव्हमध्ये मी सर्वांच्या कमेंट, आता तुम्हाला तर माहीत आहे आपल्याला कमेंट किती भरपूर भरभरून कमेंट. आता प्रत्येकाचं म्हणणं असतं की तुम्ही कमेंटला रिप्लाय नाही देत. कमेंटला पण एवढ्या कमेंटला मला रिप्लाय नाही देणं होत. मी फक्त कमेंटला लाईक करते आणि त्या वाचते. पण मग लाईव्ह आपलीच फक्त कमेंट वाचण्यासाठी असते. मी लाईव्हवर गोष्ट, कोणी म्हणतं अभंग घ्या, कोणी म्हणतं तुम्ही उखाणा येतो तर उखाणा घ्या, पण लाईव्हवर उखाणा, भजन, अभंग काहीच नाही, फक्त ते चॅनलवर जाऊन बघायचं. हेच प्रेम एक दिवस तुम्हाला बिग बॉसमध्ये नेणार. हो का कृष्णा दादा? बिग बॉसमध्ये बघू तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांचा सपोर्ट असेल तर. तुमचं काय चालू आहे शेतामध्ये सध्या? तुमचे व्हिडिओ पाहिले हो का? धन्यवाद बाळासाहेब दादा. जयश्री ताई हाय. जयश्री ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी पटपट. आम्ही बार्शी, जिल्हा सोलापूर. हनुमंत हनुमंत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. रामकृष्ण हरी नमस्कार करतो. हो का दादा आहे का वहिनी? कारण आता व्हिडिओमध्ये सुद्धा त्याच दिसत आहे आणि लाईव्हमध्ये सुद्धा त्या दिसत आहे. कारण एवढा दिवस आम्ही फक्त तुमचे व्हिडिओ बघत होते, पण आता लाईव्हला बऱ्याच वेळा त्याच असतात ना, वहिनीच असतात, म्हणून विचारलं. आणि लाईव्हला पण त्या येत असतात अधूनमधून. भारव भारद्वाज स्वागत आहे तुमचं. एम एस सोळा अहिल्यानगर. हो का गणेश दादा, अहिल्यानगरचे आहे का तुम्ही? स्वागत आहे तुमचं. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. हाय नमस्कार रुपाताई, स्वागत आहे तुमचं. झालं का फा बघा तेव्हा मी स्वयंपाक केला आणि आता शेतात आले आणि एवढं वैरण तयार म्हणजे गवत एवढं घेतलं, आता घरी जायचंय गवत घेऊन. पण एवढी गरमी होत होती शेतामध्ये रुपाताई, म्हटलं थोडा वेळ झाडाखाली निवांत बसू आणि नंतर घरी निघू. पण म्हटलं बसल्यापेक्षा आपण शेतातून बऱ्याच दिवसाची लाईव्हच नाही घेतली, आज आहे वेळ तर शेतातूनच लाईव्ह घेऊ. नेटवर्क प्रॉब्लेम असेल ना बाळासाहेब दादा, त्याच्यामुळे लाईव्ह आहे ना, ही व्हिडिओ असतात क्लिअर, पण हा नेटवर्क प्रॉब्लेममुळे ना लाईव्ह क्लिअर नाही दिसत आहे. Thank you like केल्याबद्दल. शुभम भैया स्वागत आहे तुमचं. संतोष माने नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे तुमचं. सर्वांनी स्क्रीनला, कारण मोबाईल पण एकतर हातामध्ये पकडलेला आहे आणि लाईव्ह चालू असताना तो मोबाईल थोडा जर असा हलला ना तर तो असा व्हिडिओ असा असा होतोय, त्याच्यामुळे क्लिअर नसेल दिसत. हाय सावळे दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तुमचं झालं का जेवण? बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रुपाताई धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ब्लर दिसत आहे हो का? आता लगेच अंधार दिसत असेल ना? आता कसं दिसतंय? लगेच अंधार दिसत असेल ना आता? आता कसं दिसतंय सांगा बरं मला. जेवण झालं मग आम्ही सुद्धा शेतकरी. हो का, शेतकरी आहे का तुम्ही? डिस्कनेक्ट होत आहे.
हा, एकाच कमेंट रूपात कमेंट करत असेल. हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे ना. मी तुम्हाला सकाळीच काय सांगितलं, कमेंट काहीतरी कमेंटमध्ये तुम्ही सकाळपासून काहीतरी कमेंट करत आहे, पण ती माझ्यापर्यंत ज्या अर्थी येत नाहीये. त्या कमेंटमध्ये काहीतरी असा शब्द असेल की तुम्हाला वाटतं की किरण दादाला दिसेल ती, पण नाही, किरण दादाला पण नाही. काहीतरी असा शब्द असेल की त्याच्यामुळे युट्यूब ती कमेंट डिलीट करत असेल आणि पुन्हा पुन्हा ती कमेंट तुम्ही करू नका रुपाताई, कारण की काय आहे, ती कमेंट तुम्हाला जर जास्त काही अर्जंट असेल तर तुम्ही थोडी त्याच्यामध्ये ग्राफ ग्राफ जागा सोडून सोडून सुद्धा जर टाईप करू शकता, कारण की ती कमेंट डिलीट होत आहे तुमची, सकाळपासून करत आहे तुम्ही कमेंट, पण काय आहे माझ्या पण काही लक्षात येईना. निर्मला आहे ताई. हो का, मला तेच वाटलं होतं की पप्पू दादा कमी आणि तुम्ही पण येताय. निर्मला, हो का, निर्मला आहे का तुमचं नाव वहिनी? आता लक्षात ठेवेल मी, कारण मी आता व्हिडिओ पण बघितले ना, तुम्ही आणि तुमचा मुलगा दिसतोय लाईव्हवर पण तुम्ही दोघं असता बऱ्याच वेळा.
पप्पूदादा घरचे का?
पप्पू दादा म्हणजे चॅनल पप्पू दादाचंच आहे, पण लाईव्हला ते आहे.
हा ना, हा ना.
चारा घ्यायला आणि आली आणि
कुत्रे कुत्रे तीन वाटते त्यांच्याकडं, दोन तीन कुत्रे.
तीन तीन कुत्रे का असं लाईव्ह घेत आहे मी. सोफिया शेख दादा नमस्कार, नवले दादा नमस्कार. पप्पू दादा नाहीये, निर्मला वहिनी आहे लाईव्हवर, पप्पू दादा नाही आले आले लाईव्हला, त्यांच्याकडे आहे वाटतं मोबाईल. चला सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रुपाताई आहे का गेल्या? नमस्कार ताई, मी बीड. हो का, नमस्कार. बिडकीनचे आहे का तुम्ही? एस पी महाकाल केले नाही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय मी, तुमचे व्हिडिओ पण बघितले.
मंदिर कुठं आहे कोणते मा मंदिर कुठं आहे?
हां, मंदिर कुठलं होतं?
व्हिडिओ
ते महादेवाचंच मंदिर बघितलंय मी, पण ते साईबाबाच्या मंदिरातलं पण महादेव नाही येतो. म्हणजे कोणती पिंड आहे ते नेमकं?
व्हिडिओ मध्ये घ्या ते.
व्हिडिओमध्ये तुम्ही ते मान मंदिर घेतले ना, ते कोणतं मंदिर आहे? दाजीचं काय चाललंय? दाजी पण काही नाही, आता वैरण घ्यायला आलो. हे काय दाजी पण आहे सोबत. वैरण दोघांनी दोन गाठोडे आणले, आता एकत्र करून घेऊन जायचे घरी. पिके कपाशी, मोसंबी आणि ऊस. रुपाताई नमस्कार, आम्ही आलोय शेतात चारा नेण्यासाठी गुरांना. हो का, तुम्ही पण का?
लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. दाजींना नमस्कार सांगा. नवले दादा नमस्कार करते तुम्हाला.
नमस्कार नमस्कार.
दाजी नमस्कार. हो, रुपाताई पण नमस्कार करताय. रुपा रुपाताई तुमची ती कमेंट आहे ना, तुम्ही जी कमेंट करताय का त्याच्यातून थोडी थोडी जागा सोडून सोडून मग ती कमेंट करा, कारण तुम्ही सकाळपासून प्रयत्न करताय आणि तीच कमेंट मला दिसत नाहीये. शिंदे गल्ली, शिंदे गल्लीतला आहे का तो महादेव? हो का, शिंदे गल्ली माहीत आहे ना मला एस पी दादा.
शिंदे गल्लीत पण मग तिथं कुठं मंदिर नाही ना हो.
सरस्वती भवनच्या पलीकडे येते शिंदे गल्ली.
शिंदे गल्ली भाजी मंडीतून सरळ पुढं तिथं महाराजा चष्म्या, शिलाई मशीन, वन ग्रॅम सोन्याचे दुकान तिकडं समोर आहे शिंदे गल्ली.
हम्म. हा का?
हा ना, तिकडंच आहे ना सरळ समोर. आणि तिथं कुठं महादेवाचं मंदिर आहे शिंदे गल्लीमध्ये. महादेवाचे मंदिर आम्ही सुद्धा गेलो मक्का. हो का, मक्का आणायला गेले का तुम्ही पण? हो प्रियाताई शेतात आले ना, सगळं आवरलं घरचं, भांडे ठेवले भरून आणि वैरण नेण्यासाठी आलो. बघ हे बघ, दोन गाठोडे घेतले दोघांनी, दोन तुझ्या दाजींनी आणि मी. आणि एवढं गरमी व्हायला लागली, म्हणलं थोडा वेळ झाडाखाली बसते. छत्रपती संभाजीनगरून आहे मी. बाय बाय ताई, मेंढ्या आहेत. ओके ठीक आहे निर्मला वहिनी, ओके बाय. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल धन्यवाद. छत्रपती संभाजीनगर. हो का फौजी दादा, तुम्ही मोठा महादेव, मोठा महादेव वेरूळचा, वेरूळच्याला मोठा महादेव म्हणतात आणि अजून केदारनाथ बाबाला मोठा महादेव म्हणतात. आम्हाला जायचंय ना तिथं. संजय दादा नमस्कार. टेकडीवरती आहे. टेकडीवरती शिंदे गल्लीत कुठं टेकडी आहे? तिथं समोर पुढे गेल्याच्या नंतर आहे का? जय भीम जालना, स्वागत आहे तुमचं. हो बघितलं का सुद्दीक दादा, अनिल दादा नमस्कार. पाहुण्याला बोलू द्या, पाहुण्याचं सेपरेट चॅनल आहे त्यांना बोलण्यासाठी. बाळासाहेब दादा त्यांचं चॅनल आहे त्यांना बोलण्यासाठी, त्यांचं चॅनल आहे. आणि त्यांनी माझ्या चॅनलवर आम्ही जोडीने व्हिडिओसुद्धा भरपूर बनवलेले आहे. छत्रपती संभाजीनगरचे आहे मी फौजी दादा. हाय नमस्कार प्रतीक्षाताई, स्वागत आहे तुमचं. जेवण ना फराळ केलंय आज, उपवास आहे ना. ओके सिद्दीक दादा धन्यवाद. मोठा महादेव नांदगाव बाई, नांदगावला आहे का मोठा महादेव? शेतकरी एन बी नमस्कार एन बी दादा, स्वागत आहे तुमचं. किती तारखेला जायचंय तुम्हाला एन बी दादा? वैष्णोदेवीला जायचंय ना तुम्हाला? किती तारखेला जायचंय? मी पण तिथलाच आहे ना. हो का, तुम्ही पण तिथलेच आहे का? तिथलेच. कापूस याचा याचा कापूस याचा याचा कापूस याचा चालू आहे का एन बी दादा तुमचं? तारीख फिक्स आहे ना विष्णू दादा? अजून तारीख फिक्स करीन आता. विष्णू दादा ना करा, विष्णू दादा करणार आहे का तारीख फिक्स? बरं आहे मग.
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. संजय मिसाळ दादा, तुमची पहिलीच कमेंट आहे ना वरती, कुठं तुमची एक पण कमेंट नाही आलेली अजून. जय भीम संविधान बचाव, जय भीम जय संविधान. स्वागत आहे तुमचं. गाव छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण आहे आमचं गाव. हो मॅडम वाई स्वागत आहे तुमचं. हाय जयराम दादा, तुमचं सुद्धा स्वागत आहे. झालं का फराळ पाणी? नांदगाव तालुक्यात जातेगावला मोठा महादेव. हो का? नाही मग तो नाही माहीत मला. मला फक्त वेरूळ वगैरे म्हणजे जे बाता बारा ज्योतिर्लिंगामध्ये येतात ना ते माहीत आहे राहुल दादा. कारण नांदगाव मी जेव्हा तुम्हाला खरं सांगते, एकतर शेती आणि माहेर, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही माहीतच नव्हतं. पण जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं ना तर असे बरेचसे गावाचे नाव माहीत झाले की जे याच्या अगोदर कधी ऐकले पण नव्हते. हे नांदगाव जे आहे ना नाशिककडचं, तिथली आपली यूट्यूब फॅमिली आहे, लाईव्हला येतात म्हणून ते गाव ऐकलंय. तर तिथला महादेव आतापर्यंत नाही सांगितलं. आणि तिथं हे चालू आहे ना महादेवला आता शिवमहापुराण चालू आहे ना नांदगावला राहुल दादा. आम्ही सुद्धा मग का काही गॅप नाही केली. हा बाई रुपाताई कमेंटच इथं आली नाही गॅपची पण तुझी. काय बाई आता कायच करू मी त्या कमेंटला. तू सकाळपासून ती कमेंट करते रुपाताई, पण गॅप हीच आता माझी कमेंट वाचा ना ताई, गॅप नाही केली तरी पण नाही आली. आता तुला आता तू तर यूट्यूब चॅनल चालवते, तुला लाख कळायला पाहिजे ना का नेमकं काय कमेंट असेल की त्याच्यामुळे ती कमेंट हिड म्हणजे डायरेक्ट डिलीट होऊ राहिली, हिडन सुद्धा नाही, डिलीट होत आहे. तर मग तू त्याच्यातले काही एक एक शब्द एक एक कमेंट कर, मग मला लक्षात येईल. कारण सकाळपासून दोन लाईव्हला पण तू कमेंट करत होती ना, आता ही तिसरी लाईव्ह आहे.
सारखी कमेंट एक एक अक्षर एक एक अक्षर चालायला लागल.
हा तू काय कर माहितीये का, जाऊ दे जाऊ दे तसं ना करू, ती पूर्ण कमेंट आहे ना एक अक्षर आता कर, नंतर पुढची कमेंट एक अक्षर कर, पुढची कमेंट एक अक्षर कर, अशी कर. मग त्यातलं जे अक्षर यूट्यूब डिलीट करते ना ते ऑटोमॅटिक डिलीट होऊन जाईल. एक एक अक्षर एक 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 कमेंट कर, मग तुझ्या जेवढ्या कमेंट झाल्या तेवढ्या चालतील. मी काय करते बाकीच्या कमेंट स्किप करते आणि तुझ्या कमेंट वाचते. फक्त एक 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 शब्द टाकत चाल, म्हणजे एक एक शब्द, अक्षर नाही हा, तीन नाही काय तीन एक अक्षर असे टाकत टाकत चाल, मग मी वाचते. जाऊ दे. व्हिडिओवर करते ते, व्हिडिओवर करते ते. अगं व्हिडिओवर नाही, यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये नसली बसत रुपाताई तर ती कुठून पण डिलीट होती. आता हे कसे व्हिडिओ वर करते, तू काय कर व्हिडिओ एक कमेंट कर, हा चॅनल, हा बरोबर. आता चॅनल त्याच्या खाली परत एक कर, व्हिडिओ वर एक करायची करते, व्हिडिओ बघ चॅनल बघ, हा एवढीच होती का कमेंट फक्त चॅनल बघ माझं, हम्म चॅनल बघ माझं, हो बरोबर. आता हो ग बाई, अगं चॅनल बघ माझं, अशा कमेंट डिलीट होत्या डायरेक्ट. चॅनल बघ माझं अशीच कमेंट आहे का रुपाताई, तुझ्या चॅनलला कमेंट केलेला आहे ना मी काहीतरी, हा काहीतरी माझ्याकडे नव्हतात ती मला गावाचे नाव माहिती आहे कुठे.
काहीतरी चॅनल बघ माझं काहीतरी, हा काहीतरी बोल पुढं. चॅनल बघ माझं काहीतरी प्रॉब्लेम आहे. हो का, बरोबर आहे मॅडम. दोन हजार पासून माणसाच्या हॅपी नवरात्री. हो ना शेतकरी दादा, ती रुपाताई सकाळपासून आहे ना परेशान आहे, तिला काहीतरी विचारायचं पण मग ती कमेंटच आता तिच्या त्याच्यात आहे ना चॅनल हा शब्द, तिने चॅनल शब्द टाकला असेल तर चॅनल आहे ना हा शब्द एखाद्या वेळेस डिलीट करती. चॅनल बघ माझं आहे ना ते पूर्ण वाक्यच यूट्यूब डिलीट करतंय, कारण की आमच्या चॅनल बघा, आमच्या चॅनलला भेट द्या, ही पूर्ण कमेंट समोरच्याला दिसतच नाहीये. बघते मी हा रुपाताई, काहीतरी प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे तुझ्या चॅनलला रुपाताई? वैरण काय भाव भेटली? वैरण विकत नाही घेतली, आम्ही आणली पर्स. हो बरोबर आहे ना एन बी दादा, ते नाही माया प्रॉब्लेमचे धन्यवाद. ती किती सकाळपासून कमेंट करते ती नारायण दादा, पण काय झालंय ना लक्षातच येत नव्हतं आणि तिला असं वाटायचं की मी कमेंटच वाचत नाहीये. पण आपण चॅनलला भेट द्या आणि असं काही जर कमेंट जर असेल ना तर ते चॅनल हे ते शब्दच डायरेक्ट कुठून आणली, कुठून आणली, शेतातूनच घेतली ना. धन्यवाद. ओके, वॉच टाईम कमी झाला. वॉच टाईम अहो तुमच्या चॅनलला रुपाताई किती झाले म्हणजे चॅनल वॉच टाईम? मी कालच व्हिडिओ टाकला ना, बऱ्याच जणांचा तोच गैरसमज होतोय की चॅनल रिवाज होतोय. मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या लक्षात येईल. तुमच्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं ना तर मग एक वर्षाच्या अगोदरचा चॅनल तो वॉच टाईम रिवाज होत चालतो. मी त्याच्यासाठी व्हिडिओ टाकला, कारण त्या नाशिकच्या ताई ना आपल्या माझ्याकडे आल्या होत्या, त्यांना पण दोन वर्ष. मग तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकलेला आहे बघा. कोणत्या चॅनलवर टाकला तो आपण व्हिडिओ? radhikabhavar टाकला ना, radhikabhavar चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे मी. याच्या स बरं ताई बघते मी radhikabhavar चॅनलवर, कारण की तुम्हीच नाही आपल्या स कविता ताई ना त्यांचा पण तेच प्रॉब्लेम आहे. म्हणे माझं चॅनल वॉच टाईम मायनस होतंय म्हणे, मग का मायनस होतं काय तो प्रॉब्लेम मी त्या radhikabhavar चॅनलवर टाकलेला आहे रुपाताई, तुम्ही ते चॅनल चेक करा, त्या चॅनलवर आहे बघा, परवा टाकला वाटतं मी व्हिडिओ. अच्छा बघते. मोसंबी पिकाबद्दल माहिती द्या. आम्ही त्रिवेणी तर आत्ताच मोसंबी केली, तीन चार वर्ष झाले फक्त. हो बरोबर आहे ते. अच्छा बघते. नाही शेतकरी दादा बरोबर आहे ना, मग त्याच्यामुळेच मी सांगितलं व्हिडिओ माझा कालचा झाला. हो ना, कालचा रोज होतो तो, आता तू उद्या आज आज सुद्धा सुद्धा होत जाईल तुमचा. मी पूर्ण त्याच्यासाठी ना, मला असे प्रश्न आले ना तर त्याच्यावर लाईव्हवर नाही मी बोलू शकत, पण त्याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवून टाकते, कारण त्याला व्ह्यूज भले कमी येऊ पण ज्यांना गरज आहे त्यांना त्याच्यातील माहिती भेटते. सनी दादा नमस्कार. बाकीच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कारण आता घरी निघायचंय मला.
कालचा नाही, कालच झाला ना, तर मग तुमचा आहे ना होत.
सकाळी चांगला टाइम वाढला ना.
हां, पर्सनलवर सांगा ना तुम्ही, यावर सांगितलं ना प्रॉब्लेम. हो का एन बी दादा? बरं बरं. विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे विशाल दादा. हो टाक व्हिडिओ टाकलेला आहे ना रुपाताई, व्हिडिओ टाकलेला आहे. radhikabhavar चॅनलवर व्हिडिओ आहे टाकलेला, नक्की बघ जाऊन. radhikabhavar चॅनल माहीत आहे का तुला? माझं सेकंड चॅनल आहे ते, त्याच्यावर व्हिडिओ टाकलेला आहे बघ मी. का चॅनलचा वॉच टाइम रिवाज काय येतो, प्रॉब्लेम बसू शकतो. करावं काय बंद आता? चला बाकीच्यांनी लाईक करा. पाऊस झाला का तुमच्याकडे एन बी दादा? आमच्याकडे रात्री झाला बरं थोडासा पाऊस. ताई फराळ केलं का तू? हो प्रिया ताई, आज लवकर फराळ भेटलं मला. तुला सांगते, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी फराळ केलं मी डायरेक्ट आठ साडेआठला, दिवसभर फक्त चहावर. आणि काल काल पण संध्याकाळी, पण आज आज तुझ्या भाऊजीला उपवास होता ना, त्याच्यामुळे आज सकाळी दहा वाजताच फराळ झालं माझं. नाही झाला पाऊस, आमच्याकडे झाला, रात्री झाला थोडा पाऊस. श्री स्वामी समर्थ. माधुरीताई स्वागत आहे तुझं. आवरला का स्वयंपाक वगैरे? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवास असेल तुला पण. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तुझं झालं का प्रिया फराळ? नेटवर्क प्रॉब्लेम वाटतो काहीतरी. अजून अजून नाही बंद करायची, पण आता कमेंटच दिसणार नाही, कारण कमेंट येते आपण त्याच्यात.
बंद केली का? कर बंद.
चला बाय सर्वांना.
काय ते एन बी दादा, काय या गोष्टी पर्सनल बोलायच्या असतात यावर.
अहो मग त्यांचं म्हणणं आहे माहितीची.